नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल या विषयाचे अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 50 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मुंबई शहर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हनुमान डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? हनुमान डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, हनुमान डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, बघा तोरणमाळचे पठार बघा नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, पांझरा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा, पांझरा या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, पांझरा बघा नदीच्या काठावर धुळे शहर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गोसीखुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोसीखुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, अलिबाग बघा हे ठिकाण कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, कातकरी बघा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? कातकरी बघा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कातकरी बघा ही आदिवासी जमात रायगड या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील मुंबई पणजी बघा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील चांदोली बघा हे धरण वारणा या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, भारताची बघा व्याघ्र राजधानी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, भारताची व्याघ्र राजधानी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. भारताची बघा व्याघ्र राजधानी म्हणजेच नागपूर शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे बघा असेच बघा 10,000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आहे. मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, बघा पोलीस भरती, तलाठी भरती, बघा MPSC, बघा आपल्याकडे बघा सर्वच प्रकारच्या बघा स्पर्धा परीक्षा लागणार अतिसंभाव्य 10,000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक 11वा बघा, चपराळा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, चपराळा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा, चपराळा हे अभयारण्य प्रशांत धाम या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 12वा बघा, कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, कस्तुरी मांजर बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 13वा बघा, मांगेली हा धबधबा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? मांगेली हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. मांगेली बघा हा धबधबा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 14वा बघा, रायगड जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे? रायगड जिल्ह्यामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे? बघा, रायगड जिल्ह्यामध्ये बघा खोपोली या ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सुपारी संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सुपारी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील श्रीवर्धन. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सुपारी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिठागारांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा, मिठागारांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील रायगड. बघा, या जिल्ह्याला मिठागारांचा जिल्हा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 17 बघा, उजनी हे धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? उजनी हे धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, उजनी धरण बघा सोलापूर या जिल्ह्यामध्ये असून तर ते खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर माढा तालुक्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, तुमसर बघा ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तुमसर बघा ही तांदळाची एक प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. बघा, तुमसर बघा ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील कराड ते चिपळूण बघा या महामार्गावर या ठिकाणी कुंभारली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 20 बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील कोल्हापूर ते मुंबई. बघा, या दोन शहरादरम्यान बघा महालक्ष्मी एक्सप्रेस या ठिकाणी रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक 21 बघा, भीमा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? भीमा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील भीमाशंकर. बघा, पुणे या ठिकाणी बघा भीमा नदीचं उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, गोदावरी आणि प्राणहिता या या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम बघा सिरोंचा या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 23 बघा, देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील देहू आणि आळंदी बघा ही शहरे इंद्रायणी नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील बुलढाणा बघा हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक 25 बघा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सप्तशृंगी बघा हे शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? बघा हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा हरिश्चंद्र बालाघाट बघा या डोंगररांगा प्रामुख्याने अहमदनगर या जिल्ह्यामध्ये येतात. प्रश्न क्रमांक 27 बघा, येलदरी हे धरण महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं येलदरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, येलदरी बघा हे धरण हिंगोली या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचे पठार खालीलपैकी कोणत्या खडकाने बनले? बघा महाराष्ट्र राज्याचं पठार खालीलपैकी कोणत्या खडकाने बनलेले आहे? बघा महाराष्ट्राचे बघा पठार हे बेसॉल्ट या खडकापासून ते बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थंड आणि आर्द्र हवामान खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशाचं या ठिकाणी हवामान आहे? थंड आणि आर्द्र या प्रकारचे हवामान खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशाचं हवामान आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न. बघा थंड आणि आर्द्र बघा हे हवामान तर या ठिकाणी सह्याद्री पश्चिम घाटाचं या ठिकाणी हवामान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा कोयना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कोयना बघा हे धरण सातारा या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्राहक संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? ग्राहक संरक्षण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा ग्राहक संरक्षण कायदा बघा सन 1986 या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, आकाशवाणी ही कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? आकाशवाणी या नावाची कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर आकाशवाणी बघा ही कविता रवींद्रनाथ टागोरांची या ठिकाणी कविता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा भारतामधला विचारलंय, पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? बघा एर्नाकुलम बघा जो की केरळ या राज्यामध्ये आहे तो भारतामधला या ठिकाणी पहिला साक्षर जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्याण सोना खालीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? कल्याण सोना खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रमुख जात आहे? बघा कल्याण सोना बघा या ठिकाणी गहू या पिकाची या ठिकाणी प्रमुख जात आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, व्यापार हा विषय खालीलपैकी कोणत्या एका सूचीमध्ये येणारा विषय? बघा व्यापार हा विषय खालीलपैकी कोणत्या एका सूचीमध्ये येणारा तो विषय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा व्यापार बघा हा तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, संघसूचीमध्ये या ठिकाणी येणारा तो विषय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोलपीठा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा कविता संग्रह आहे? गोलपीठा या नावाचा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा कविता संग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नामदेव ढसाळ यांच्या ठिकाणी कविता संग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रवी कुमार दहिया हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू? रवी कुमार दहिया हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? बघा रवी कुमार दहिया हा खेळाडू बघा कुस्ती या खेळासंबंधीचा या ठिकाणी खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह खालीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा बुध बघा सूर्यमालेमधला सर्वात वेगवान तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, भारत कृषक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा भारत कृषक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी बघा भारत कृषक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ यांची स्थापना बघा सन 1985 या वर्षी बघा या विद्यापीठाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी रंगभूमी बघा मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, विष्णुदास भावे यांना बघा मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये कधीही गुलाम न झालेला देश खालीलपैकी कोणता? बघा जगामध्ये विचारले कधीही गुलाम न झालेला देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, नेपाळ. बघा हा देश जगामध्ये कधीही गुलाम न झालेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रकाशाची तीव्रता मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं? बघा प्रकाशाची तीव्रता मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा प्रकाशाची तीव्रता मोजण्याचं एकक म्हणजे बघा तर फोटोमीटर प्रकाशाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधलं सर्वात महागडे शहर खालीलपैकी कोणतं? बघा जगामधलं विचारले सर्वात महागडे शहर कोणतं शहर आहे? बघा टोकियो बघा हे जगामधलं या ठिकाणी सर्वात महागडे शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जोगेश्वरी बघा लेणी मुंबई उपनगर या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत प्रभाराचं एकक खालीलपैकी कोणतं? विद्युत प्रभाराचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे?
बघा विद्युत प्रभार यांचं बघा अँपियर या ठिकाणी विद्युत प्रभार यांचं या ठिकाणी एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार बघा यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार बघा हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा कोकण रेल्वेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा कोकण रेल्वेची बघा सुरुवात सन 1998 या वर्षापासून बघा कोकण रेल्वेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध लावला? बघा खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध लावलेला आहे? बघा कार्ल लँडस्टॅनर या शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या बघा वायव्य सीमेवरून खालीलपैकी बघा महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा महाराष्ट्राच्या बघा वायव्य सीमेवरून बघा वाहणारी नदी म्हणजेच बघा नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाबाचं एकक खालीलपैकी कोणतं दाबाचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा आपल्याकडे बघा असेच बघा 10,000 प्रश्नाचं PDF आहे, जे की बघा पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल, आरोग्य भरती असेल आणि महाराष्ट्रामधील बघा प्रत्येक बघा परीक्षेसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्न त्या PDFमध्ये आहेत. जर कोणाला खरंच PDF घ्यायची असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच हे PDF पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.